हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे इंडियन रेसिपी. न तांदूळ किंवा डाळ भिजत घालता झटपट होणारा असा दहा मिनिटात तयार होणारा डोसा. ते घेतला आहे एक वाटी तांदळाची पिठी, एक वाटी पोहे, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी दही, दोन चमचे साखर आणि चवीनुसार मीठ. एक वाटी पोहे आपण भिजवून घेणार आहोत, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी दही, अर्धी वाटी पाणी घेतलं आहे, चवीनुसार मीठ. आता हे मिक्सरवर बारीक करून घ्या. आपलं बॅटर असं तयार झालं आहे. आता त्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ, तीन वाट्या पाणी टाकून घ्या. आपल्याला थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे, कारण बॅटर जास्त पातळही नको व्हायला आणि जास्त घट्टसरही नको राहायला. हे बघा, असं मीडियम थिकनेस हवा त्याला. म्हणजे साखर. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thanks for watching video.